नमस्कार मंडळी, मी आहे ओंकार आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण आलो आहोत भारताच्या इतिहासातील एक अद्वितीय आणि आश्चर्यकारक ठिकाण, ज्याचं नाव आहे वेरूळचं कैलास लेणं. एका दगडातून कोरलेलं हे संपूर्ण मंदिर पाहून तुम्ही थक्क व्हाल. आज आपण बघणार आहोत याचं वैभव, इतिहास आणि अद्भुत कलाकृती मागची मेहनत. वेरूळ हे छत्रपती sambhajinagar शहरापासून साधारण 30 किलोमीटर अंतरावर आहे. रस्ता खूप सुंदर आहे. डोंगर, daulatabad चा किल्ला, देवगिरीचा किल्ला, घाट आणि खूप शांत वातावरण. छत्रपती sambhajinagar वरून बस, कॅब किंवा स्वतःचं वाहन घेऊन देखील इथे सहज पोचता येतं. आणि हो, जवळच 12 ज्योतिर्लिंगापैकी शेवटचं ज्योतिर्लिंग घृष्णेश्वरसुद्धा इथेच आहे. चला तर मग पाहूया. आम्ही आत्ता वेरूळला पोहोचलेलो आहोत आणि गाडी पार्किंगमध्ये लावली. आम्ही इथे 70 रुपये त्यांनी पार्किंग चार्जेस घेतले. आमचे मित्र घृष्णेश्वर मंदिरात दर्शनासाठी गेलेत. आमचं कालच दर्शन झालं होतं म्हणून आम्ही थांबलो आणि आमचा बाळ पण झोपलेलं आहे. थोडीशी झोपून जाईल गाडीमध्ये आणि ते आल्यानंतर मग आम्ही पुढचं लेण्याचा प्रवास चालू करू. लेण्यांच्या बाहेरच तुम्हाला एक खूप छोटंसं मार्केट दिसेल. तिथे तुम्ही टोपी, स्कार्फ, काही खायचं प्यायचं सामान वगैरे ते घेऊ शकता. त्याबरोबरच मार्केटमध्ये काही तुम्हाला बॅग्स घ्यायच्या असतील किंवा इथली काही वस्तू आठवण म्हणून घेऊन जायची असेल तर तेही तुम्हाला मार्केटमध्ये इथे छान छान गोष्टी मिळू शकतील, तेही तुम्ही घेऊ शकता. आम्ही आता निघालो आहोत लेण्या बघायला. तर महावीर स्तंभाजवळ झालो. महावीर स्तंभापासून उजवीकडे गेलात की सर, उजवीकडे गेलात की तुम्हाला लगेच लेण्याचा द्वार लागेल. तिथून पुढे सर्व लेण्यांना सुरुवात होते. काही महत्त्वाचे लेण्या आपण आज बघू. पूर्ण बघायचं असेल तर अख्खे 2 दिवस लागतात. थोडा वेळ नाही आहे आपल्याकडे, पण आपण काही महत्त्वाच्या लेण्या ज्या आहेत त्याच बघूया. चला. ऑफलाईन पण आहे आणि ऑनलाईन पण आहे.
दो इधर मेरे को दो, मेरा छोटा बेबी ना लो, एक छोटा बेबी
हा QR code scan करून तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर जाऊन तिकीट काढू शकता.
वो तेरे को देने आ रहा है।
तर अशा प्रकारे आम्ही स्कॅन केल्यानंतर तिकीट्स चौघजण आलेलो आहोत बाहेर. कुठे गेला?
दिसतंय का मी?
ही बघा आमची ही किल्ली, डोरा the explorer.
नशीब डोरेमॉन नाही म्हणलंस.
डोरेमॉन मेल होता ना.
फिमेल डोरेमॉन पण होता.
You get into this gate and what you see are the two massive halls here. And you get open to the Kailash Leni, which is a massive Shiv Mandir.
Kailas लेणी म्हणजे एलोरा समूहातील 16 क्रमांकाचं लेणं. हे इसवी सन 750च्या सुमारास राष्ट्रकूट वंशातील राजा कृष्ण यांनी बांधलं होतं. मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे आणि कैलास हे भगवान शंकराच्या निवासस्थानावरूनच पडलं. सगळ्यात आश्चर्य म्हणजे वरून खाली कोरलेलं मंदिर आहे. संपूर्ण पर्वत कापून तयार केलेलं हे जगातील एकमेव असं बांधकाम आहे. असं म्हणतात की सुमारे 18 वर्षांमध्ये हजारो शिल्पकारांनी हे काम पूर्ण केलं. भिंतीवर रामायण, महाभारत, पुराणकथा आणि शिवचरित्र याचं अप्रतिम कोरीव काम दिसतं. वेरूळ म्हणजे फक्त कैलास लेणी नाही, तर बौद्ध, हिंदू आणि जैन धर्माच्या एकूण 34 लेण्यांचा समूह आहे. त्यातलं कैलास लेणं हे सर्वात मोठं आणि सर्वात प्रसिद्ध आहे. 1983 साली याला युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जाही मिळाला. आजही जगभरातून हजारो पर्यटक हे आश्चर्य बघायला येतात. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या 20 रुपयाच्या नोटेवरती जे चित्र आहे ते वेरूळच्या कैलास लेणी इथलंच आहे. तुम्ही फोटोमध्ये बघू शकता.
खूप सुंदर, खूप छान अशा लेण्या इथं आहेत. ते दशावतारांचे कोरीव काम केलेलं आहे, वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. बॅकग्राऊंडला बघू शकता जसं मी पुढे चालतोय. शेषशाही विष्णूंची मूर्ती आता आपल्याला क्रॉस होईल. बघा, अशा अनेक विष्णूंच्या मूर्ती, देवी देवतांच्या मूर्ती या ठिकाणी आहेत. कैलास लेणीमध्ये कैलास मंदिर आहे आपल्या मागच्या बाजूला. एका दगडामध्ये पूर्ण बांधलेलं, वरपासून खालपर्यंत बांधत आणलेलं अशी लेणी आहे ती खूप जगप्रसिद्ध आहे. देशविदेशातून बरेचसे पर्यटक इथे ह्या लेण्या, ह्या वास्तुशिल्प बघण्यासाठी येतात. छान आहे. इथे येऊन काही आगाऊपणा आपण करू नये, म्हणजे हेच चांगलं राहील आपल्यासाठी, जेणेकरून देशाची प्रतिमा मलिन नाही होणार. फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी करणाऱ्यांसाठी तर हे ठिकाण म्हणजे स्वर्गच. दगडी शिल्पांवर पडणारा सूर्यप्रकाश, सावल्यांचे खेळ आणि मंदिराच्या रचनेतला खोलपणा हे सगळं प्रत्येक फ्रेममध्ये अप्रतिमच दिसतं. त्यामुळे जर तुम्हाला फोटोग्राफीची किंवा व्हिडिओग्राफीची आवड असेल किंवा स्वतःचेही छान छान फोटोज काढायचे असतील तर ह्या ठिकाणाला नक्की भेट द्या. तर मंडळी, अशी होती आमची आजची वेरूळ कैलास लेणी सफर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंटमध्ये सांगा पुढचा ब्लॉग कोणत्या ठिकाणचा बघायला आवडेल. धन्यवाद, भेटूया पुढच्या प्रवासात. तोपर्यंत कीप ट्रॅव्हलिंग, कीप एक्सप्लोरिंग.